लोह्यात वीर कक्कय्या महाराज व संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंतीनिमित्त वस्तुनिष्ठ परीक्षेचे आयोजन. लोहा येथे दिनांक 24 फेब्रुवारी रोजी वीर कक्कय्या महाराज व संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त चर्मकार बांधवांच्या वतीने वस्तुनिष्ठ परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. क्रांतिकारी राष्ट्रपुरुष वीर कक्कय्या महाराज व संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या दिनांक 2 मार्च 2024 रोजी होणाऱ्या जयंतीच्या अनुषंगाने दिनांक 25 फेब्रुवारी रविवारी ओम साई इन्फोटेक लोहा येथे राष्ट्र क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित महिला व मुलींसाठी वस्तुनिष्ठ परीक्षेचे आयोजन करण्यात आले. यावेळी चर्मकार समाजातील महिलांनी सदरील परीक्षेत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून लोहा शहरात एक आगळा वेगळा वाचन चळवळीचा आदर्श व इतर समाजापुढे उभा केला. सदरील उपक्रम यशस्वी करण्यात आला. यावेळी सदर परीक्षेचे आयोजन समस्त चर्मकार समाज बांधव जयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते.